मित्रांनो, सत्तावीस मार्च दोन हजार तेवीस रोजीच्या शासन निर्णयातील निकष व दर यानुसार विभागीय आयुक्त यांनी माहे ऑगस्ट दोन हजार पंचवीस व सप्टेंबर दोन हजार पंचवीस या कालावधीत अतिवृष्टी व पूर यामुळे झालेल्या शेतीपिकांच्या नुकसानीसाठी निधी मागणीचा प्रस्ताव सादर केला होता आणि त्या अनुषंगानेच आज पंधरा ऑक्टोंबर दोन हजार पंचवीस रोजी महसूल व वन विभागामार्फत जी आर प्रसिद्ध करण्यात आलेला आहे. मित्रांनो, या शासन निर्णयामध्ये ऑगस्ट दोन हजार पंचवीस व सप्टेंबर दोन हजार पंचवीस या कालावधीत राज्यात अमरावती विभागातील अकोला, बुलढाणा व वाशिम जिल्ह्यातील आणि छत्रपती संभाजीनगर विभागातील जालना व हिंगोली जिल्ह्यात अतिवृष्टी व पूर यामुळे शेतीपिकांच्या नुकसानीसाठी शेतकऱ्यांना मदत देण्याकरिता संदर्भाधीन क्रमांक दोन येथील शासन निर्णयान्वये मित्रांनो एकंदरीत रुपये चारशे ऐंशी कोटी पन्नास लक्ष आणि सदतीस हजार इतका निधी वितरित करण्यास या ठिकाणी शासनाची मंजुरी देण्यात आलेली आहे. शासन निर्णयातील विवरणपत्र आपण या ठिकाणी पाहू शकता. विभाग अमरावतीमध्ये अकोला, बुलढाणा आणि वाशिम बाधित शेतकरी आणि त्यांना या ठिकाणी एकंदरीत निधी उपलब्ध तक्ता दिलेला आहे. आणि यानंतर छत्रपती संभाजीनगर विभागातील जालना व हिंगोली जिल्ह्यासाठी एकंदरीत निधी या ठिकाणी उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. मित्रांनो, या पाच जिल्ह्यासाठी चारशे ऐंशी कोटी पन्नास लक्ष आणि सदतीस हजारचा निधी या ठिकाणी वितरण करण्यास शासनाची मंजुरी मिळालेली आहे. मित्रांनो, लवकरच हा निधी डी बी टीद्वारे शेतकऱ्यांच्या थेट बँक खात्यात आता जमा होणार आहे. मित्रांनो, उर्वरित जिल्ह्यांसाठी निधी वितरणास जी आर प्रसिद्ध करण्यात येईल. तर मित्रांनो, अशाच प्रकारच्या नवनवीन अपडेटसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि सोबत दिलेल्या बेल आयकॉन बटनावर क्लिक करा. भेटूया पुढील अपडेटसह, तोपर्यंत धन्यवाद.